नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी मासिक धर्म, मासिक पाळी यामध्ये जर त्रास होत असेल तर यासाठी अत्यंत साधा आणि सोपा घरगुती उपाय घेऊन आले आहे. मुली म्हणजे स्त्रिया या वयात आल्यावर तो आपल्याला दर महिन्यात रक्तस्राव होतो, त्याला आपण मासिक पाळी असे म्हणतो. साधारणपणे मुलगी वयात आली म्हणजेच बारा ते तेरा वर्षाची झाली की पिरियड्स येण्यास सुरुवात होते. कधी कधी या आधी देखील पाळी येऊ शकते, पण प्रत्येकाच्या शरीरानुसार हे पाळीचे पिरियड्सचे जे दिवस आहेत हे मागे पुढे होऊ शकतात. तर मासिक पाळीचा त्रास असो, पीसीओडीचा त्रास असो, त्रासापासून घरच्या घरी सुटका व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर मासिक पाळीच्या दिवसांमध्ये आता दररोज एक वेळेस हा उपाय करायचा आहे. यामुळे हा त्रास सहजतेने निघून जातो व पाळी कधी आली व कधी गेली हे देखील आपल्याला समजणार नाही. काय इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला असून नक्कीच मिळतो. त्यासाठी एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्या आणि त्याप्रमाणे दालचिनी घ्यायची आहे व दालचिनीचा साधारण अर्धा इंचाचा तुकडा हा आपल्याला यामध्ये बारीक करून टाकायचा आहे आणि हे छान उकळून घ्यायचे आहे. म्हणजे या दालचिनीचा जो अर्क आहे हा या पाण्यामध्ये छान उतरायला हवा इतपत आपल्याला हे छान उकळवून घ्यायचे आहे. दालचिनीला आयुर्वेदामध्ये भरपूर महत्त्व देण्यात आले आहे. याचे कारण म्हणजे दालचिनी ही आपल्या शरीराकरता अत्यंत उपयुक्त आहे. तसेच स्त्रियांकरता तर मासिक पाळीच्या दिवसांमध्ये ही अत्यंत रामबाण अशी मानली गेली आहे. कारण दालचिनीमध्ये protein, carbohydrate, fibre, calcium, iron हे भरपूर प्रमाणात असल्यामुळे हे आपल्या शरीराला खूप उपयुक्त ठरतात. तसेच मासिक पाळीच्या दिवसांमध्ये इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी देखील दालचिनी फार उपयुक्त ठरते. पोटांचे विकार, हातपाय दुखणे हे त्रास देखील यामुळे निघून जातात. तर याप्रमाणे हे छान उकळून तयार झाले की हे गाळून घ्या. हे बघा, या पाण्याचा रंग आपल्याला बदललेला दिसत आहे आणि जे आपण एक ग्लास भरून पाणी घेतले होते ते अर्धे झाले आहे इतपत आपण हे छान उकळवून घेतले आहे. आता हे गरम गरम असताना यामध्ये आपण एक चमचा भरून साजूक तूप टाकायचे आहे. यासाठी मी घरच्या तुपाचा वापर केला आहे. आपल्याकडे जर घरचे तूप नसेल तर तुम्ही गाईचे शुद्ध तूप घेऊ शकता. हे बघा, याप्रमाणे हे छान मिक्स करून कोमट झाले की सकाळी सकाळी उपाशीपोटी ज्या महिलांना मासिक पाळीमध्ये त्रास होतो अशा महिलांनी, मुलींनी रोज सकाळी मासिक पाळीच्या दिवसांमध्ये याप्रमाणे हे सकाळी सकाळी चहाप्रमाणे घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे. यामुळे आपले जे पीसीओडीचे त्रास असतात, मासिक पाळीचे त्रास असतात, हे हळूहळू पूर्णपणे निघून जातात. इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.